तलाठी लाच स्वीकारताना दलाल एसीबीच्या जाळ्यात, तलाठी फरार, 3000च्या लाचेची केली होती मागणी. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील एका महिलेच्या जमिनीचा फेरफार करण्यासाठी पारध सजाचे तलाठी श्रीकृष्ण मधुकरराव कुलकर्णी यांनी संबंधित महिलेकडे 3000 रुपये लाचेची मागणी केली होती. मात्र सदर रक्कम देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून या संदर्भात तक्रार दिली होती. दरम्यान सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक BM Jadhav, police अंमलदार भालचंद्र बिनोरकर, गणेश चेखे, अशोक राऊत यांनी सकाळी पारध तलाठी कार्यालयात सापळा रचून तडजोडीअंती ठरलेली लाच रक्कम रुपये 2500 स्वीकारताना तलाठी कुलकर्णी यांची खाजगी दलाल कृष्णा गणेश दळवी, राहणार येवता, तालुका जाफराबाद यांच्यामार्फत स्वीकारताना रंगेहात पकडले आहेत. याबाबत मिळालेल्या माहिती अशी की, पारध येथील तक्रारदार यांनी त्यांच्या आईने खरेदी केलेल्या जमिनीचा फेरफार करायचा म्हणून तलाठी कुलकर्णी यांच्याकडे विनंती केली. मात्र या कामासाठी 3000 रुपये द्यावे लागतील अशी लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 2500 रुपये देण्याचे ठरले. ती लाचेची रक्कम स्वीकारताना तलाठी कुलकर्णी यांनी ठेवलेला खाजगी दलाल कृष्णा दळवी यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. त्यावरून दलाल व तलाठी यांचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना सापळा रचून कारवाई करण्यात आली असून मात्र तलाठी फरार होण्यास यशस्वी झाला आहेत, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas, Jalna.